हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. गंगापूर बस स्थानकावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज डफली बजाव आंदोलन करण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करत मागण्यांचं निवेदन एस टी महामंडळाचे गंगापूर येथील आगार व्यवस्थापक मनीष जेवळीकर यांना देण्यात आलंय. केंद्र आणि राज्य सरकार यांच्या वतीनं वारंवार केलेल्या वाढीव लॉकडाऊनमुळे सर्वसामान्य जनतेचे, मजूर वर्गाचे व व्यावसायिक तसेच ज्यांच्या हातावर पोट आहे अशांची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. महाराष्ट्र राज्य अंतर्गत राज्य परिवहन महामंडळतर्फे महामार्गावरील बस सेवा पूर्ववत करून थांबलेलं चक्र सुरू झाल्यास नागरिकांना दळणवळण करण्यासाठी सुविधा उपलब्ध होतील. यांसह विविध मागण्यांचं निवेदन वंचितच्या कार्यकर्त्यांनी यावेळी सुपूर्द केलंय. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर.